हा हा त्या पोर्शे गाडीचा ऍक्सिडेंट झाला की नाही?
पोर्शे कार.
पण जी दोन मुलं गेली त्याच्यात, त्याच्याबद्दल कोणीच चर्चा करत नाही. त्यांच्या आई वडिलांचं काय झालं, त्यांनी त्यांनी पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाहीये. तो श्रीमंत कोणतरी पोर्शे घेऊन गेला म्हणून बातम्या त्याच्याच येतात, बरोबर की नाही? आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे, राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी.
साहेब
हे जर
तर दुसरं, पवार असं म्हणतात की राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी.
साहेब साहेब दुसरा प्रश्न असा आहे की मराठीचा विषय आहे, मराठीच्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहेत ते अ, बालभारतीने वापरले गेले, त्याच्यावरून अ, सध्या वाद सुरू आहे आणि मराठी मनसे मराठीचा मुद्दा घेऊन जाते आणि मराठीच्या पुस्तकात इंग्लिशचे शब्द यायला लागले.
मी मला बघू
वन्स मोर
सर
मला बघू देत, मला नंतर सांगेन तुम्हाला.
सर दुसरं असं, पवारांनी म्हटलं की maharashtra चं मणिपूर होऊ शकतं, म- विशेष करून मराठवाड्यात जो जातीयवाद वाढलाय, मराठा वर्सेस ओबीसी, तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही या यापूर्वी पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर, तुम्ही कसं बघताय सगळ्या गोष्टी?
साहेब, एक संभाजीनगरमधली जी घटना
मी हे पहिलं एकतर स्टेटमेंट काही वाचलेलं नाही. मी कधी केलं त्यांनी?
काल केलेलं एका कार्यक्रमामध्ये
हा, काल केलं, काल केलं.
काल केलं. पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त, बाकी काही नाही.
आणि एक एक गंभीर घटना संभाजीनगरमध्ये घडली. त्याच्यामध्ये एका मुली म्हणजे आंतरजातीय विवाह किंवा असा विवाह केल्यामुळे त्या मुलीच्या नवऱ्याला त्या मुलीच्या आई भावानी आणि यांनी मारलं. म्हणजे याला ऑनर किलिंग आता म्हणायचं की नाही माहिती नाही, पण अशा इतका प्रकार आजही आपण त्याच त्याच्या म्हणजे याच्यामध्ये
मी मला असं वाटतं मी मगाशी या विषयावरती बोललो तुम्हाला. आपल्याकडे या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ना, मी मगा मगाशी काय म्हटलं तुम्हाला, खालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना ह्या घडत राहणार. आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधनं असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलेलीच नसते. म्हणजे mumbai मध्ये अशी अनेक प्रकरणं झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत. आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल तर मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट सांगतो तुम्हाला. परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा, हात मारणं बिरणं लांबचं राहिलं, तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा. म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात, म्हणजे पोलिसांवरती हात उगारण्यापर्यंत जर समजा लोकांची मदत जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलोय आपण?
जाती जातींमधला द्वेष जो आहे, द्वेष जाती जातींमध्ये तो द्वेष
अ?
लव जिहाद, लव
पसरतोय.
अत्यंत अत्यंत
जिहाद
आता हे जे घडतंय
अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही maharashtra त जे चालू आहे आता.
आरक्षणाचं
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलीनच, कळलं का? पण ज्या प्रकारे maharashtraमध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण त्याला, मन कलु कलुषित करण्यात जी सुरू आहे, हे काही चांगलं लक्षण नाही maharashtraसाठी. त्या दिवशी मी त्या लहान लहान मुलींचे ते व्हिडिओ बघितले, अत्यंत दुर्दैवी. मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये राजकारण्यांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुमच्यामधले काय मतभेद असतील, तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल, काय करायचं असेल ते करा, पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर maharashtraचं भविष्य हे काही चांगलं नाही.
या संदर्भात जरांगे लोकांची फसवणूक करतायत का?
विशाल विशालगडावरचं जे काही अतिक्रमण काढलं गेलं, त्या विशालगडावरचं जे अतिक्रमण काढलं गेलं त्यानंतर.